तुला लवकरात लवकर ही रूम खाली करावी लागेल, देशपांडे काकू जुईला बोलत होत्या. पण त्यांचं बोलणं ऐकून जुई निराश झालेली होती. हो काकू, थांबा थोडे दिवस, मी रूम शोधते, असं देशपांडे काकूंना जुई बोलली. तसंही तिच्याकडे दुसरी रूम शोधण्याशिवाय पर्याय नव्हता. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी ती अनाथ झालेली होती. जवळचे नातेवाईक तर खूप होते, पण तिची जबाबदारी घ्यायला कोणीच तयार नव्हते. आई बाबा गेल्यावर शेवटी तिचा मामा तिला घेऊन गेला. तो मामी तिचे खूप हाल करत होती. खूप त्रास द्यायची जुईला ती. मामाला ते बघवत नव्हतं, पण तो काहीही करू शकत नव्हता. रोजच्या भांडणाला तो पण वैतागलेला होता. म्हणून जुई अठरा वर्षाची झाली की तिने स्वतःची जबाबदारी स्वतः उचलली होती. तेव्हापासून ती पार्ट टाईम नोकरी करून पुन्हा कॉलेज करत होती. गेली पाच वर्ष ती देशपांडे काकूंच्या घरी राहत होती. पण आता देशपांडे काकूंचा मुलगा आणि सून इकडेच राहायला येणार होते, म्हणून त्या रूम सोडण्यासाठी तिच्या मागे लागल्या होत्या. तिने हे सगळं तिच्या मामाला सांगितलं तेव्हा मामा तिला घरी बोलवत होता. पण आत्ता तिला तिथं जायचं नव्हतं. तसंही आत्ता तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं. ती चांगला जॉब पण शोधत होती. मागच्याच आठवड्यात तिने केबी ग्रुप कंपनीमध्ये इंटरव्ह्यू दिला होता. केबी ग्रुप भारतातील सगळ्यात मोठ्या कंपनीपैकी एक कंपनी होती, पण तिच्या बाहेर बारा देशात सुद्धा ब्रँचेस होत्या. तिचा हा ड्रीम जॉब होता. या कंपनीत काम करता करता तिला बाहेरूनच मास्टर पण करायचं होतं. एक दिवस आपण त्या कंपनीत एका हायर पोझिशनवर असू असं तिचं स्वप्न होतं आणि म्हणूनच ती त्या कंपनीच्या प्रतिसादाची वाट बघत होती. पण आता एक आठवडा झाला तरी अजून तिकडून काहीच रिप्लाय आलेला नव्हता. त्यामुळे ती मनातूनच नाराज झाली होती. त्यात देशपांडे काकू सारखंच रूम सोडण्यासाठी मागे लागल्या होत्या. तिच्यासाठी दुष्काळात तेरावा महिना लागला होता. संध्याकाळी मामांचा फोन आला तेव्हा त्यांनी तिला नोकरीबद्दल विचारलं. तिचे मामा मध्यमवर्गीय होते, त्यामुळे तिच्या शिक्षणाचा खर्च करणे त्यांना परवडत नव्हते. तिच्या पुढच्या शिक्षणासाठी चांगला जॉब असणे तिच्यासाठी गरजेचं होतं. ती मामासोबत थोडं बोलली आणि फोन ठेवून दिला. मनावर एक प्रकारचं दडपण आलेलं. आपल्याला जर जॉब भेटला नाही तर आपल्या शिक्षणाचं काय होणार हा प्रश्न तिला सारखा सतावत होता. फोन ठेवल्यावर तिने मेल्स ओपन केले आणि समोरच मेल पाहून तिच्या छातीची धडधड अचानक वाढली. पटकन तिने ओपन करून पाहिला. तिचं सिलेक्शन झालेलं. मेल वाचून तिने आनंदाने गिरकीच घेतली. त्यात तिचं अपॉइंटमेंट लेटर पण होतं. क्षणात तिचं टेन्शन कमी झालं होतं. आता तिचं स्वप्न ती पूर्ण करणार होती. आता तिला फक्त रूम शोधायची बाकी होती. ती लगेच कामाला लागली. तिच्या मैत्रिणीला फोन केला. दोन रिंगमध्येच फोन रिसीव्ह झाला.
हॅलो, काय करतेस? आज तर चक्क जुईने आम्हाला कॉल केला. रियाचा मस्करीतला आवाज आला. रिया, मस्करी नको करू. तुला माहीत आहे ना माझी कंडिशन. अगं वेळ भेटत नव्हता. कॉलेज, दोन दोन जॉब, सगळं करता करता थकून जायला होतं मला. जुई निराशपणे बोलत होती. ए रडू नकोस, मला माहीत आहे, असंच बोलले मी. बरं, फोन कशासाठी केला ते सांग बरं. तुझ्या नोकरीचं काही झालं का? रिया त्याच्यासाठीच फोन केला. मला केबी ग्रुपमध्ये जॉब मिळाला जुई आनंदात बोलत होती. तिचा आनंद गगनात मावेनासा झालेला होता. हे जुई, मला पार्टी हवी आहे. रिया पण आनंदात बोलत होती. हो देते ना मी. मला पहिली रूम शोधू दे, मग तुला पार्टी देईल. ओके, मी बाबांना बोलते. मला पुण्यामधलं जास्त काही माहीत नाही. बाबांचे खूप सारे मित्र आहेत, ते शोधून देतील. काळजी करू नकोस. रिया ठीक आहे, चल बाय. मी तुला सुट्टीच्या दिवशी भेटते जुई. ओके रिया. जुईने फोन ठेवला. आता ती थोडं निवांत झाली होती. रिया नक्कीच तिच्यासाठी रूम शोधेल हा विश्वास तिला होता. रात्री जुई नव्या नोकरीची स्वप्न पाहत झोपून गेली. तिच्या स्वप्नात मोठी काचेची बिल्डिंग दिसत होती. तिथल्या हाय क्लास मुली, मुलं, तिचे वरिष्ठ, तिच्यासाठी असलेला कॉम्प्युटर सगळं पाहून ती झोपेत पण हसत होती. कितीतरी वर्षानंतर तिच्या आयुष्यात तिला सुख मिळत होतं. तिने स्वतःच्या मेहनतीने काहीतरी मिळवलं होतं की खूप खुश खुश होती आज. सकाळी ती उठली तर सगळं तिला प्रसन्न असं वाटत होतं. तिने स्वतःचं आवरलं. आता तिच्याकडे फक्त एक आठवडा होता. त्यानंतर तिला जॉईन करायचं होतं. त्याच दिवशी तिला रियाचा फोन आला. रियाच्या बाबांच्या ओळखीने तिला रूम मिळाली होती. ती आत्ता जबरदस्त खुश झाली. तिने तिचं सामान पॅक केलं आणि देशपांडे काकूंना भेटून ती नवीन रूमवर गेली. रूम तशी छानच होती. तिथे अगोदरच चार मुली राहत होत्या. त्यांच्यासोबत तिला ॲडजस्ट करायचं होतं. तिने सगळ्यांशी ओळख करून घेतली. त्यातील गार्गी आणि अश्विनी, सपना, वर्षा अशी त्यांची नावे होती. सारखे गार्गी स्वभावाने जुईला आवडली. सगळ्याच नोकरी करणाऱ्या होत्या म्हणून त्यांनी मेस लावलेली. दोन दिवसात जुई त्यांच्यात रुळलीसुद्धा. आता उद्या तिला जॉबवर जॉईन व्हायचं होतं. मला थोडं दडपण आलेलं. कसं होईल, कसा असेल माझा पहिला दिवस, सगळं व्यवस्थित होईल का? तिला खूप सारे विचार मनात येत होते. दुसऱ्या दिवशी ती सकाळी लवकर उठून सगळं आवरून तिला दहा वाजता कंपनीत हजर व्हायचं होतं. दिलेला ॲड्रेस शोधत की त्या एरियामध्ये आली. पण अजून कुठेच कंपनीचा बोर्ड तिला दिसत नव्हता. तिने घड्याळ पाहिलं. दहा वाजायला फक्त पाच मिनिटेच बाकी होती. तिने आसपास पाहिलं. एका टपरीवर काही लोक होते. तिथे ती गेली. भैया, केबी ग्रुप? तिने त्या टपरीवाल्या माणसाला विचारलं. हे तर दुसऱ्या बाजूला आहे. तुम्ही ॲटो रिक्षा करून जावा. तो टपरीवाला म्हणाला. किती वेळ लागेल? पण कुठे भेटेल ॲटो? जुई तिचं हृदय आता धडधड करत होतं. टेन्शनमध्ये तिला खूप घाम पण आलेला होता. ॲटो लवकर नाही भेटणार, अर्धा तास वाट बघा, येईल. टपरीवाला बोलला. जास्तच टेन्शन आलं. तिने रुमालाने कपाळावरचा घाम पुसला आणि बाजूला पाहिलं तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला काळ्या कलरची गाडी उभी होती. जुई, आता तुला काहीतरी करायला हवं. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि ती थोडं पळतच त्या गाडीजवळ गेली. तिने काचेवर टकटक केलं तसं काच ओपन झाली. आतमध्ये ड्रायव्हर होता. प्लीज, मला केबी ग्रुपला सोडता का?
प्लीज मी तुम्हाला त्याचे पैसे पण देईल. ती गडबडीत बोलली. मॅडम, ही टॅक्सी नाही. तो ड्रायव्हर दबक्या आवाजात तिला म्हणाला. हो माहीत आहे, पण प्लीज तुमच्या साहेबांना विनंती करा ना. आज माझा पहिलाच दिवस आहे आणि मी चुकून इकडे आले. प्लीज. जुई विनंती करू लागली. आता तर ड्रायव्हरला पण घाम फुटला. तो काही बोलणार तेवढ्यात पाठीमागून आवाज आला, काका, त्यांना आतमध्ये घ्या. त्या आवाजाने ड्रायव्हर चक्क झाला तर ती आनंदी झाली. ती पटकन दुसऱ्या बाजूला आली आणि दरवाजा ओपन करून आतमध्ये ड्रायव्हरच्या शेजारच्या सीटवर बसली. तिने मागे येऊन पाहिलं तर मागची व्यक्ती डोळ्यावर एक हात ठेवून हात उघडा ठेवून झोपली होती. कपडे एकदम पॉश आणि स्टायलिश होते. हाताच्या बाही कोपऱ्यापर्यंत फोल्ड केल्या होत्या आणि त्यामुळे त्याच्या हातावरचा टॅटू एकदम उठून दिसत होता. गरुड होतं. त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता, पण एकंदरीत व्यक्तिमत्व पाहता तो जबरदस्त हँडसम असावा असं तिला वाटून गेलं. तिला त्याला धन्यवाद करायचा होता, पण आत्ता नको, झोप मोड होईल म्हणून ती गप्प बसली. थोड्याच वेळात ती गाडी केबी ग्रुपच्या गेटसमोर येऊन थांबली. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. त्यांना पण सांगा. ती मागे इशारा करत बोलली आणि दरवाजा ओपन करून बाहेर पडली. कंपनीच्या गेटमधून आतमध्ये येताना एक विचित्र प्रभू तिला वाटत होती. तिने रिसेप्शनमध्ये तिची माहिती घेतली. तुम्ही वाट बघा, तुम्हाला अनुश्री मॅडम बोलवतील. ती मग तिथल्या सोफ्यावर बसली. कंपनी खूप मोठी होती, पण श्रीमंती तर कुठून कुठून भरल्यासारखी वाटत होती. आणि तिथला स्टाफ, तो बघून तिला लाजल्यासारखं झाली, कारण तिथल्या मुलींचा पेहराव एकदम पॉश होता. त्यांच्यासमोर ती तिला तिचे साधे कपडे पाहून कसं तरी वाटलं. ती विचार करतच होती की तितक्यातच हाय आवाज आणि ती भानावर आली. तिच्या शेजारीच एक मुलगा हसून तिच्याकडे बघत होता. हाय, थोडं बोलून तिने डिलीट केलं. हे मी वरुण, I T डिपार्टमेंटमध्ये असतो. तू नवीन आहेस का? वरुण हे हसून तिला विचारलं. गुड, मग तू माझ्याशी मैत्री करू शकते. मला फ्रेंड्स बनवायला फार आवडतात. बाय the way, तुझं नाव काय? वरुण. जुई. खूप छान नाव आहे, तो हसत बोलला. तिने ऑकवर्डपणे हसून त्याच्याकडे पाहिलं. पहिल्याच दिवशी फील्ड करणारा भेटला असं वाटलं असेल ना? वरुणने हसत विचारलं. पण जुई स्तब्ध झाली, कारण खरंच की मनात आता तोच विचार करत होती. नाही, तसं काही नाही, ती स्वतः सावरत बोलली. I know, तू असाच विचार करत होती. एनिवेज, I don't mind, तो डोळा मारत बोलला. तसं ती हसली. तेवढ्यात रिसेप्शनचा आवाज आला, अनुश्री मॅडमनी तुम्हाला बोलवलं. ओके वरुण, मी जाते. सी यू, जुई उठत बोलली. या, सी you, lunch ब्रेकमध्ये भेटू, तो बोलला पण निघून गेला. मी नाही भेटणार, ती मनात बोलतच केबिनच्या दरवाजामध्ये गेली. May I come in madam? तिने दरवाजामधून विचारलं. Yes yes, come, आतून आवाज आला. ती आतमध्ये गेली तर चेअरवर एक मध्यमवयाची सुंदर बाई बसली होती. जुई राईट? अनुश्रीने तिला बसायचा इशारा करत विचारलं. हो, जुई. ओके जुई, तुझं काम इथं मला असिस्ट करणे आहे. या कंपनीचे सी ई ओ अविनाश देसाई आहेत. आपल्या कंपनीचे प्रोडक्शन सर्व्हिस, सॉफ्टवेअर, सिव्हिल यामध्ये खूप साऱ्या ब्रँचेस आहेत. ही मेन ब्रँच आहे आणि आपलं काम मार्केटिंग संदर्भात असेल. जास्तीत जास्त क्लायंट कंपनीला मिळवून देणे हेच आपलं काम आहे आणि तू यात मला मदत करायची आहे. या ब्रँचचे मेन मॅनेजर राज देशमुख आहेत. सगळे डिपार्टमेंट्स तेच हँडल करतात. तुला आणखी काही विचारायचं असेल किंवा मदत हवी असेल तर नेत्राशी कॉन्टॅक्ट कर. ती अविनाशची सेक्रेटरी आहे. तिला कंपनीतील सर्व माहिती असतं. अनुश्रीने घाईघाईत सगळं सांगितलं. सध्या तर तू इथली कामं करण्याची प्रोसिजर समजून घे आणि ही लिस्ट आहे. जाताना मला तू यातलं किती आणि काय केलं ते अपडेट करून जा. तुझ्यासाठी त्या बाजूला जागा आहे. अनुश्री तिच्या हातात एक भली मोठी लिस्ट देत बोलल्या. जुने ती लिस्ट घेतली जुईने ती लिस्ट घेतली आणि ती बाहेर आली. अनुश्रीने इशारा केलेल्या ठिकाणी ती गेली तर तिथे एक कार्ड टेबलवर कॉम्प्युटर होता. समोरच होता केबिन होती. तिने त्या काचेत पाहिलं तर तिला तिचं प्रतिबिंब दिसलं. म्हणजे तो आरसा होता. तिला तो जाम आवडला. तिने त्या केबिनच्या दरवाजावर पाहिलं तर तिथं नाव होतं सीईओ अविनाश देसाई. अरे देवा, ही तर बॉसची केबिन आहे. सांभाळून राहिलं पाहिजे. मनात विचार करतच तिने आपलं काम करायला सुरुवात केली. तिला त्या लिस्टमधल्या व्यक्तींना कॉल करून मीटिंग फिक्स करायची होती. पण त्यासाठी अगोदर तिला त्या क्लायंटबद्दल माहिती हवी होती. त्यांच्याशी कसं बोलायचं ते समजून घ्यायचं होतं. तिने कॉम्प्युटर स्टार्ट केला आणि ती क्लायंटबद्दल माहिती काढू लागली. तेवढ्यात मॅडम, तुम्हाला नेत्रा मॅडमनी बोलावलं आहे, एका पीएने सांगितलं. तिला आत्ता थोडी भीती वाटली. नेत्रा म्हणजे बॉसची गर्लफ्रेंड. कशी असेल? चांगली असेल का? ती मनातच विचार करत केबिनजवळ आली. समोर नाव होतं नेत्रा दळवी. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि may I come in madam? काचेच्या दरवाजातून विचारलं. समोर एक तीस वर्षाची मुलगी फोनवर बोलत होती. तिला एकदम मॉडर्न कपडे, पण एकदम स्टेप कट केलेले, खांद्यापर्यंत मोकळे सोडलेले केस आणि डोळ्यांमध्ये कमालीचा अभिमान की गर्व नक्की सांगता येत नव्हता. हीच असेल नेत्रा. तिच्यावर चांगलं इम्प्रेशन पडायला हवं. शेवटी बॉसची गर्लफ्रेंड आहे. जुई तिला पाहून विचार करत होती. Yes, come in. नेत्राचा एकदम गर्विष्ठ आवाज आला. मॅडम, मी जुई. हा कळलं. तुला बोलवलं तर तूच येणार ना? नेत्रा बोलली आणि तिने जुईला पायापासून डोक्यापर्यंत निहाळलं. जुईला खूप अलगद फील झालं. नेत्रा मात्र का कोणास ठाऊक पण तिला पाहून हसली. जुई, अनुश्रीने जे काम सांगितलं आहे ते नंतर कर. पहिलं माझं काम कर. नेत्रा तिच्यासमोर फाईल टाकत बोलली. नेत्रा थोडी शॉक झाली, पण हिच्यावर आपलं खराब इम्प्रेशन पडू नये म्हणून तिने ती फाईल उचलली. काय करायचं यात? जुईने फाईल बघत विचारलं. स्टुपिड, बाहेर जा. फाईल नीट वाच, मग कळेल तुला काय करायचं ते. नेत्रा उर्मटपणे बोलली. Sorry madam. जुई बोलली आणि केबिनमधून बाहेर पडली. ती तिच्या डेस्कवर येऊन बसली आणि काम करू लागली. आणि त्याचवेळी तिच्या समोरच्या काचेच्या केबिनमधून तो फोनवर बोलत होता. मॉम प्लीज, सारखं सारखं तेच बोलणार आहेस का? तो वैतागून बोलला. अविनाश पार केली आहेस तू आता. आता तरी विचार कर, आम्हाला नातवंड कधी मिळणार? समोरून मॉम दुःखात बडबड करत होती. तू फक्त एवढ्यासाठी मला कॉल करत जाऊ नकोस. घरी काय ते बोलत जा ना. ऑफिसमध्ये कॉल करून हीच बडबड करत असते कायम. अविनाश वैतागून बोलला. मग तू घरी थांबतो का? Mom. Mom, I am very busy. Avinash ना आता त्या नेत्रालाच भेटते. तिलाच सांगते की तुला लग्नासाठी मनव म्हणून. मॉम. मॉम, तू तिच्याशी बोलून पण काही फायदा होणार नाही. कारण आमचे विचार एकच आहेत आणि आम्ही त्यातच खुश आहोत. अविनाश अरे पण हा समाज नाही अशा नात्याला मानत. तुम्ही लग्न करा. मॉम थोडी अडखळत बोलली. मॉम, पुन्हा लग्नाचा विषय नको आहे आता. त्याच्या अंगावर डोळ्यात अंगार दिसत होता. किंचित पाणावलेले त्याचे डोळे काहीतरी बोलत होते. काहीतरी होतं जे त्याला यातना देत होतं आणि त्याचा तो आवाज ऐकून त्याच्या मॉमला पण त्याची स्थिती लक्षात आली. बरं बरं, नंतर बोलू. तू व्यवस्थित राहा. त्या विषय बदलत बोलल्या आणि फोन ठेवून दिला. आणि इकडे अविनाशने फोन फेकून दिला. पण डोक्यावर हात ठेवून डोळे बंद केले. पण त्याच्यासमोर ते दृश्य पुन्हा आलं. एक सुंदर मुलगी फासावर लटकलेली, जीभ बाहेर आलेली. अविनाशने पटकन डोळे उघडले. त्याचे हृदय वेगाने धडधडू लागलं. त्याने टेबलवरची फाईल हातात घट्ट पकडली आणि त्याचवेळी त्याची नजर समोर गेली. हातातील फाईल सुटली आणि त्याच्या चेहऱ्यावर वेगळीच एक्सप्रेशन उमटले. कारण समोर समोर एक मुलगी काचेत बघून स्वतःचे केस नीट करत होती. अविनाशच्या भुवया वर झाल्या, पण तो शांतपणे तिला बघत होता. तिने तिची पुढची केसांची बट कानामागे केली आणि समोर पाहून स्मित हास्य केले. आणि मग ती त्या काचेच्या बाजूने तशीच चालत त्याच्या शेजारच्या केबिनमध्ये गेली. ती केबिन राजची होती, त्याच्या मॅनेजरची. ती दिसेनाशी होताच अविनाश भानावर आला. त्याने टेबलवरचा फोन घेतला आणि एक नंबर डायल केला. कम here, तो बोलला आणि फोन ठेवून दिला. थोड्याच वेळात नेत्रा आतमध्ये आली. हे अविनाश, तू कधी आला? म्हणजे मला दिसला नाही आज? नेत्रा त्याच्या समोरच्या चेअरवर बसत बोलली. नेत्रा, किती वेळा सांगितलं आहे की जे कोणी नवीन येतात त्यांना सांग की हा आरसा नाहीये मेकअप करायला. अविनाश समोरच्या काचेकडे इशारा करत रागात बोलला. ओ सॉरी अविनाश, आजच एक मुलगी नवीन आली आहे. थोडी गावंढळ आहे. तिला माहीत नसेल की या काचेतून सगळं आरपार दिसतं ते. मी तिला समजावेन. Don't worry Netra. And one more thing, call call me sir because you are my secretary. Avinash त्याच रागात पुन्हा बोलला आणि नेत्राचा चेहरा पडला. Okay boss. Netra पण थोड्या रागात बोलली. तुला फाईल दिली होती, कंप्लीट आहे का? अविनाश अ हो, मी आत्ताच आणून देते. नेत्रा बोलली आणि बाहेर पडली. ती डायरेक्ट जुई होती तिथं आली तर जुई तिथं नव्हती. आता तिच्या रागाचा पारा चढला. अगोदरच अविनाशमुळे वैतागली होती. गर्लफ्रेंड असून पण ऑफिसमध्ये तो ओरडायचा, प्रेमाने बोलत नव्हता म्हणून तिला राग यायचा.
त्यात आत्ता हिला फाईल कंप्लीट करायला दिलेली तरी जागेवर नव्हती. त्यामुळे तिची चिडचिड वाढली. तिने जोरात टेबलवर मूठ आपटली आणि त्याचवेळी समोर जुई येताना दिसली. जुईला पाहून नेत्राचा राग उफाळून आला. अविनाशने रागवल्यामुळे ती अगोदरच चिडली होती. तिला कुणीतरी हवं होतं राग काढण्यासाठी आणि आता जुई आयतीच मिळाली होती. मी सांगितलेलं काम सोडून कुठे फिरत होती? नेत्राने रागात जुईला विचारलं. मॅडम, ते राज सर त्यांना भेटायला गेले होते. अनुश्री मॅडम बोलले होत्या की त्यांना एकदा भेट म्हणून. जुई शांतपणे बोलली. नेत्राला जास्तच राग आला. जुई तिला सॉरी बोलेल, गयावया करेल असं तिला अपेक्षित होतं, पण ती उलट रिझन सांगत होती. त्यामुळे नेत्राच्या तळपायाची आग मस्तकात गेली. मी दिलेली फाईल कंप्लीट झाली नसेल झाली तर नेत्रा पुढे काही बोलणार तेवढ्यात जुईने फाईल तिच्या पुढे ठेवली. मॅडम, फाईल पूर्ण केली आहे. जे बोलली आणि नेत्राला तोंडावर पडल्यासारखं झालं. बरं बरं, मी चेक करते. नेत्रा स्वतःचा राग कंट्रोल करत बोलली आणि ती फाईल घेऊन अविनाशच्या केबिनमध्ये गेली. ती जाताच जुईने सुटकेचा निश्वास सोडला आणि मनात राजचे आभार मानले, कारण त्या फाईलमध्ये तिला जे कळत नव्हतं ते त्याने सांगितलं होतं. तिने मग तिच्या दुसऱ्या कामाला स्टार्ट केलं. दुपारच्या लंचसाठी जुई एकटीच कॅन्टीनमध्ये बसलेली. मोठ्या हॉटेलसारखं भव्य कॅन्टीन होतं. तिची अजून फारशी ओळख झाली नव्हती, त्यामुळे ती एकटीच डाळ खिचडी घेऊन बसलेली होती. तेवढ्यात, मॅडम काय म्हणताय, पहिला दिवस कसा आहे? वरुणने समोर बसत विचारले. तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. तिला तो पुन्हा भेटेल असं अपेक्षित नव्हतं. हा आपल्यावर लाईन मारत नाही ना? छे छे, कसं शक्य आहे? आपले कपडे कसे, आपला अवतार कसा, इथल्या मुली केवढ्या सुंदर आहेत, त्यांचे कपडे, मेकअप, आपण तर कुठेच बसत नाही. यांना सोडून तो आपल्यावर कसा लाईन मारेल? जुई त्याच्याकडे बघत मनातच विचार करत होती. कुठे हरवली? तिला शांत बसलेले पाहून त्यांनी विचारलं. नाही, ते आपलं असाच विचार करत होते. इथे सगळ्या मुली दिसायला खूप छान आहेत आणि बोलतात पण खूप छान नाही का? जी त्या टीप टॉप मुलींकडे एक कटाक्ष टाकत बोलली. अच्छा, म्हणजे तू इथे मुली पाहायला आली आहेस तर? वरुण नाही डोळे मिचकावत बोलला. पण जुई गोंधळली. तिला काय बोलावं काहीच सुचत नव्हतं. तिची ती अवस्था पाहून वरुण खळखळून हसला, गंमत केली. किती सिरियस होतेस आणि इथल्या मुलींचे म्हणशील तर सगळं मेकअप कमाल, खरी सुंदरता तर बिना मेकअपमध्ये आहे. आता तू स्वतःलाच बघ, फक्त लिपस्टिक लावली आहेस पण केवढी सोज्वळ आणि सुंदर दिसतेस. वरुण तिच्याकडे बघत बोलला.
पण जुईने चमकून त्याच्याकडे पाहिलं आणि मिसअंडरस्टँड नको करू, मी फील नाही करत. जे दिसतं ते स्पष्ट बोलतो आणि हा माझा स्वभावच आहे. वरुण हसत बोलला. मी पण हसले. एनिवेज, ऑफिसमध्ये कोणाशी ओळख झाली का? उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.